माझं नाव पमाजी रामभाऊ दाभाडे, राहणार दखणे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
बरं.
मी अशी भेट दिली की 3.5 महिन्यापूर्वीपासून मी हा व्हिडिओ बघतोय.
हां, बरोबर
मला ते सगळं तुमच्या गोष्टी सगळ्या आवडल्या.
बरोबर. त्यामध्ये आता बैलजोडीची सर्व कामे करते का ही मशीन?
सगळे सगळे काम आहे, सगळे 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 काम
सगळी कामे करते. आता बैलजोडी सांभाळायचं म्हणजे थोडंसं अवघड आहे थोडंसं.
ते आपल्या म्हणजे ते वैरण चारा काय परवडत नाही आपल्याला.
बरोबर आहे. त्यामध्ये हे मशीन आपलं पेट्रोलचं मशीन, बस पेट्रोल घेतलं काय डिझेल घेतलं?
पेट्रोल घेतलं, पेट्रोल घेतलं.
पेट्रोल घेतलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या agrineer कंपनीचं नाव महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. तुम्ही बघू शकता की आपले मुळशी तालुक्यातून, पुणे जिल्ह्यातून आलेले आपले शेतकरी बांधव, यामध्ये त्यांनी आपले व्हिडिओ बघून आपल्या कंपनीला भेट दिली. त्यामध्ये त्यांना कशा प्रकारे आपलं मशीन वाटलं, त्यानंतर कशा प्रकारे त्या शेतीसाठी फायद्याचं आहे हे त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. सर्वप्रथम नमस्कार, agrineer तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
नमस्कार.
त्यामध्ये आम्हाला सांगा, तुमचं नाव सांगा आणि कंपनीला कशी भेट दिली ते सांगा.
मी अशी भेट दिली की 3.5 महिन्यापूर्वीपासून मी हा व्हिडिओ बघतोय.
हां, बरोबर
मला ते सगळं तुमच्या गोष्टी सगळ्या आवडल्या.
बरं,
Shock Absorber असेल तर सगळ्यात उत्तम आहे, सगळ्यात सगळ्यात उत्तम.
उत्तम, बेस्ट.
81 पासून मला सगळ्यात त्याचा अनुभव आहे. मी ड्रायव्हर आहे.
बरोबर, ओके.
आता मी नोकरी सोडल्यानंतर मी शेती करतो गावाला.
शेतकरी मित्रांनो, यामध्ये त्यांनी आपले व्हिडिओ बघितले आहे. Shock Absorberचा कशा प्रकारे फायदा होतोय ते त्यांनी लाईव्ह बघितलं. त्यामुळे Shock Absorberचा कशा प्रकारे फायदा कसा होतोय तुम्हाला? तुम्हाला हेच मशीन का आवडलं? प्रीमियमचं मॉडेलच का आवडलं तुम्हाला?
हे मशीन असं आवडलं की याला Shock Absorber आहे.
हा, बरोबर
Shock Absorberमुळं ते माझ्या म्हणजे की नाही का त्रास होत नाही, दणका बसत नाही.
बरोबर. शरीराला त्रास होणार नाही आणि तुमच्या फायद्याचा आहे. बरोबर, हात वगैरे आहे.
हे हातबीत आहे ना सगळं फ्रीमध्ये चालतंय.
बरोबर. त्यामध्ये शेतकरी बांधवांना या Shock Absorberच्या साहाय्याने कोणताही त्रास होत नाही. जमिनीपासून जो डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे Shock Absorber मध्ये आपला कमी होतो, त्यामध्ये आपल्याला हँडलिंग करायला सोपं जाते. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपलं Shock Absorber model, याला आपण डबल सस्पेन्शन दिलेलं आहे. हे नाही की आपलं मोनो सस्पेन्शन आहे, आपण याला डबल सस्पेन्शन दिल्यामुळे त्यामुळे आपला कोणताही त्रास होत नाही आणि मशीन चालवायला सोपं आहे.
कसं आहे, शरीराला झटका बसत नाही आणि सगळं हे सोबत चालतं मशीन, एकदम एकच सोबत चालतं.
बरोबर, मशीन एकदम स्मूथ चालते. बरोबर, मशीन एकदम स्मूथ चालते. Shock Absorberमुळे जे काय आपला जमिनीपासून जो कॉन्टॅक्ट आहे तो Shock Absorber मध्ये शोषून घेतो तो, आणि त्यानंतर आपल्या जो छातीला जो दणका बसतो किंवा जे हॅमर म्हणतो कसलाच बसत नाही.
तो बसत बसत नाही.
त्यामुळे आपल्याला मशीन चालवायला अतिशय सोपं जात आहे. त्यामध्ये आपल्याकडे पिकं कोणकोणती असतात ते देखील सांगा.
आमच्या आता भात झाल्यानंतर मग भात झाल्यानं कापून एक झाले की हरभरा, दिवाळीनंतर हरभरा, गहू गहू वाटाणा आपला हे असं.
भात शेती असते. हा, हरभरा असतो. त्यामध्ये आंतरमशागतीसाठी चांगलं आहे.
आंतरमासे चांगलं
बरोबर. ज्या ठिकाणी मोठा ट्रॅक्टर जात नाही तिथे सुद्धा हा मशीन जाते का? मशीन काम करून येते.
जाते जाते आरामशीर काम करून येते.
शेतकरी मित्रांनो, आपली शेत जमीन 5 एकरच्या आतमध्ये आहे, त्यांनी पेट्रोलचं मशीन आम्ही प्रेफर करतो, कारण की यामध्ये लो मेंटेनन्स आहे. त्यामध्ये आपलं जरी मशीन सीझनला जरी चाललं तर त्यानंतर आपल्या 4 महिन्यांना मशीन चालू करायला आपण गेलो तर मशीन आपलं इझिली चालू होतं. त्यामुळे आम्ही सजेस्ट करतो की तुम्ही पेट्रोलचं मशीन घ्या.
ज्यांचं कंटिन्यू त्यांचं चालू आहे किंवा बाहेरचे सुद्धा कामं करायचे आहेत, भाड्यानं मशीन चालवायचं आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही डिझेल प्रेफर करतो. त्यांनी डिझेल तर ताकद आणि मेंटेनन्स थोडासा असतो, पण त्यामध्ये जी ताकद जी आहे ती डिझेल जास्त असते. पण आपलं जे रेग्युलर वर्क आहे 5 एकराच्या आतमध्ये आहे, त्या शेतकरी बांधवांसाठी पेट्रोलचं इंजिन बेस्ट आहे, पेट्रोलचं मशीन बेस्ट आहे. तर यामध्ये एकंदरीत आपल्या पुणेकरांना आणि मुळशी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
सांगणार ना आम्ही व्यवस्थित की बाबा अशी मशीन घ्या, फायद्याची आहे, फायद्याची.
बरोबर, फायद्याचं आहे. बरोबर. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतकऱ्यांना जो काय अनुभव आला ते पुढे सुद्धा ते सांगणार आहेत की अशा प्रकारे आपल्या शेतकरी बांधवांना कशा प्रकारे याचा फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपली agrineer कंपनी यामध्ये तुम्हाला सबसिडीचं काय बोलले आणि अटॅचमेंटचं काय बोलले?
सगळे सर करून देणार आहे.
सगळे सर करून देतात, आणलेले आहेत.
सगळी कागदपत्र वगैरे आणली.
बरोबर.
किती 6 महिन्यांनी हे होणार ना ते?
हो, सबसिडीचा फॉर्म वगैरे भरायचा भरला का?
6 महिने नाही भरायचं आहे.
सबसिडीचा फॉर्म भरायचा, डॉक्युमेंट वगैरे घेतले, सगळे डॉक्युमेंट आणलेले आहेत.
सगळे आणले.
अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे आपण सर्व्हिस देतोय हे आपल्या शेतकऱ्यांच्या तोंडून तुम्ही ऐकताय. अशाच प्रकारच्या अपडेट आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे मशीन खरेदी करण्यासाठी आम्हाला नक्कीच संपर्क करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.
जय किसान.